नमस्कार, मी जालिंदर सोळसकर, आपलं BVG ॲग्रोटेकमध्ये स्वागत. आज जर तुम्ही बघितलं तर टोमॅटोच्या पिकामध्ये आज एप्रिल महिना आहे आणि एप्रिल महिन्यामध्ये टेम्परेचरचं तर तुम्ही बघितलं तर 42-43 डिग्री टेम्परेचर असतं. पण अशा वेळेस माझा प्लॉट आता हार्वेस्टिंगला चालू होईल आणि अशा चालू व्हायची आता चालू होत असताना झाडाचं जर तुम्ही बघितलं बारकाईनं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात सेटिंग आहे, फ्रुटिंग आहे, पानांची संख्या, कॅनोपी आणि हे सर्व शक्य कशामुळे झालं तर BVG ॲग्रोटेकच्या प्रोडक्टमुळं. हे प्रोडक्ट वापरले मी कसे, हे जैविक प्रॉडक्ट, हर्बल प्रॉडक्ट असल्यामुळं कुठल्याही झाडावर ट्रेस बसला नाही. जे वेळेस आपल्याला ड्रॉपिंग होतं ते ड्रॉपिंग होण्या म्हणून सिनर्जी म्हणून जो प्रोडक्ट आहे त्या सिनर्जीचे मी 3 ते 4 फवारण्या घेतल्या. त्या फवारण्याचा फायदा आपला झाला असा झाला, तुम्ही प्रत्यक्षात बघता या प्लॉटवरच आपण आहे. आत्ता जर बघितलं तर सेटिंग होणं अतिशय टेम्परेचरमध्ये अवघड आहे आणि सेटिंग हे जमिनीपासून झालं पाहिजे. झाडाची वाढ ही मर्यादित राहिली पाहिजे. एखादा प्लॉट अगदी 5 ते 6 फूट उंच वाढला म्हणजे तो त्या उत्पादन येतो असं नाही. झाडाची ग्रोथ थांबली पाहिजे, पेरातलं अंतर कमी राहिलं पाहिजे आणि सेटिंग मात्र खोडापासून शेंड्यापर्यंत राहिलं पाहिजे. ही किमिया कशी घडती, हे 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 सेटिंग कसं घडतं तर एवढं शक्य नाही आहे. पॉलिहाऊस नाही, ओपन प्लॉटला आहे. निव्वळ BVGच्या ॲग्रोसेप, ॲग्रोमॅजिक, कार्बन प्लस आणि सिनर्जी, विशेष म्हणजे सिनर्जी हे सेटिंगसाठी काम करतं. ऑर्गॅनिक कार्बन हे ग्रीनरीसाठी, मुळ्यांच्या आपटेकसाठी काम करतं, मुळ्यांसाठी काम करतं, आपटेकसाठी काम करतं आणि मॅजिक हे ग्रोथसाठी काम करतं. सेफ हे जेवढं काय कीटकनाशक आहेत त्या कीटकांना प्रिव्हेंटिव्ह काम करतं. त्याच्यामुळे थ्रिप्स असेल, लाल कोळी असेल, ॲपिड्स, जेसिड्स हे जेवढे किडे असतात सकिंग करणाऱ्या त्याच्यावर प्रिव्हेंटिव्ह म्हणून चांगलं काम करतं. पण सिनर्जीची किमिया आता आपण बघूया कॅमेऱ्यामधून की सिनर्जी काय काम करतं ते. हे बघा, आज जर तुम्ही बघितलं तर खोडापासून माल आहे, हे तळात आहे, हे जमिनीचं अंतर 2-2-3 बोटावर, ती 2 बोटावरपासून एक नाही फळ लागलेले. आता फळ बघता बघताना बघा किती ती 1 2 3 4 5 6 7 8 9 10 हा पोर्शन झाला. 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 हा एवढाच भाग 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 57 58 59 60 60 झाल्यानंतर आत 61 62 63 64 65 66 67 68 59 70 71 72 73 73 झाल्यानंतर 74 75 76 77 78 79 80 81 82 83 84 85 86 वरपर्यंत 87. एक साईड 100 आहे, एक साईड 100 आहे, दुसरी साईड 100 आहे. म्हणजे तुम्हाला 100 आणि 100 200 फळं. हे कशामुळे झालं? BVG ॲग्रोटेकच्या प्रॉडक्ट कंपनीच्या प्रॉडक्टमुळं. आणि हे प्रॉडक्ट कुठले वापरले आपण? सिनर्जी वापरले. मग तुम्हाला एक साईडला 100, दुसऱ्या साईडला 100, 200 फळं. अगदी मी म्हणतो तुमची 150च फळं पकडा.
आणि 100च ग्रॅम फळ पकडा, 100 ग्रॅमच्या पुढं फळ निघतं, तर 15 टन माल, 15 किलो माल पर प्लॅन्ट निघाला. मी आपण 200 धरलं नाही, मी 150 फक्त एक साईडमध्ये पण पकडला नाही, पलीकडचा तीच थापी त्या साईडनी. म्हणजे 15 किलो माल जर धरला, 15 8 201, 120 टन माल निघतो. ह्या कॅल्क्युलेशन तुम्ही आता लाईव्हमध्ये बघितले, 100 टनाच्या पुढं. आज आपण विचार करतो की पॉलिहाऊस करायचं, सीडिंग नेट हाऊस करायचं, इस्रायलचा 100 टन उत्पादन आपण निघतो असं म्हणतो, परंतु वाईट टायमिंगला चांगलं उत्पादन निघतं, वाईट टायमिंगला चांगलं उत्पादन. हा वाईट टायमिंग आहे. एप्रिल महिन्यामध्ये सर्वात वाईट टेम्परेचर, हाय टेम्परेचर, तुम्ही बसू पण शकत नाही. आता आम्हाला घाम येतो इतकं टेम्परेचर आहे. मग अशा टेम्परेचरला जर आपण एका झाडावर 15-15 किलो माल काढत असेल तर मी तुम्ही सांगा चांगल्या वातावरणात किती काढणार आहे, तर 100% जास्त निघणार आहे. ही किमया कशामुळे झाली? BVG agrotech कंपनीचे प्रॉडक्ट आहेत, हे प्रॉडक्टची जी सिनर्जीचं प्रॉडक्ट आहे ते त्या सिनर्जीमुळं, सिनर्जी फवारल्यामुळं जसं फवारल तसं फुलांचं सेटिंग झालं, ड्रॉपिंग त्याने अजिबात झालं होऊन दिलं नाही. आणि साईज बघा तुम्ही, असं पण काय नाही, साईज आज एक नाही 120, 150, 125 ग्रॅमचं आहे, म्हणजे 100 ग्रॅमच्या पण पुढे आहे. अजून ह्याला साईज होणार आहे, प्लॉट चालू होतोय. आणि इतकी किमया, इतकी सुंदर किमया होती तरी ही निव्वळ BVG ॲग्रोटेकच्या हर्बल प्रॉडक्टमुळे होती. हर्बल प्रॉडक्टचा वापरचा केल्यानंतर झाडाला ट्रेस कमी बसला. आज तर तुम्ही बघितलं तर पानांची रुंदी बघा, आज हा प्लॉट चालू होणार, पानाची ग्रीनरी बघा, पानांची संख्या बघा. आज कसं असतं की फळांचं आणि पानांचं हे गुणोत्तर व्यवस्थित जुळलं पाहिजे. एक फळ आणि एका फळापाठीमागं 5 ते 6 पानं जर असेल तर झाडाची ग्रोथ व्यवस्थित होती, फळांची साईज चांगली होती. असं कुठलंही औषध नाही की तुम्ही मारलं की फवारून साईज होती. तर कॅनॉपी मॅनेजमेंट हे सर्व BVGच्या टेक्नॉलॉजीमुळे झालं, BVG ॲग्रोटेकच्या प्रॉडक्टमुळे झालं, BVG ॲग्रोटेकच्या सिस्टममुळे झालं. आणि BVG agrotech अशा पद्धतीचं काम करत असल्यामुळं भारतभर, महाराष्ट्रात, भारतभर आज सर्व ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांची आता मागणी आहे. आणि हे प्रॉडक्ट आज BVGने सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत आणल्यामुळं असं एप्रिलमध्ये अशी किमया होती, पावसाळ्यात तर होतीच होईल, पण एप्रिलमध्ये होणं हे not joke की अशा एवढ्या टेम्परेचरमध्ये भरपूर अडचण निर्माण होत्या त्या, पण अडचणी न होता BVG ॲग्रोटेकनी असे अगदी मॅजिक प्रॉडक्ट आणल्यामुळं आज मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मॅजिक शेती उत्पादन घेता आलं. आणि असं मॅजिक उत्पादन प्रत्येक शेतकऱ्यांना घेता येईल, फक्त BVG ॲग्रोटेकला आपण कनेक्ट झालं पाहिजे. BVG ॲग्रोटेकमध्ये आपण प्रत्येक शेतकऱ्याने येऊन आपली समस्या मांडून त्याच्यावर निरसन BVG agrotech company करून देईल. आणि BVG ॲग्रोटेकचं तंत्रज्ञान टेक्नॉलॉजी आपण घेतली तर आपण 100 टन आपण उत्पादन काढू शकतो. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आज BVG ॲग्रोटेकच्या संपर्कात राहून त्यांचं टेक्निकल टेक्नॉलॉजी घेणं गरजेचं आहे. कारण आजचं आपल्या जवळचं नातं जर असेल उत्पादन काढायला तर BVG ॲग्रोटेकच आहे. आणि अशा पद्धतीने जर आपण काम केलं तर आपण मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादनचा घेऊन चांगलं प्रॉफिट कमवू शकतो. धन्यवाद.